नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आमच्या ओपन गोठ्यातलं खत भरायचं काम चालू आहे. बघा, हा आपला ओपन गोठा आहे. ह्या बाजूला मोठं गेट ठेवलेलं आहे आपण, जेणेकरून ट्रॅक्टर वगैरे जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये घेता येईल. आणि त्याच्यामुळं आज इकडं आपल्या गाया ज्या आहेत त्या चारा खायच्या ह्या बाजूलाच, हे बघा इकडंच मोकळ्या सोडून दिलेले आहे. आणि इथं ट्रॉली यायच्या आधीच कोंबड्या पण आपण सगळ्या तिकडं हुसकून दिलेल्या आहेत. तर इथं चालू आहे बघा सगळं खत जे आहे ते गोळा करायचं काम. हे पहा इकडं, हे पहा अशा प्रकारे मस्त सगळं खत जे आहे ते एकदम मोकळं झालेलं आहे कोंबड्यांमुळं, पावडर तयार झाली डायरेक्ट. इकडं ट्रॉली भरायचं काम चालू आहे, छोटीच ट्रॉली, बघू आता किती ट्रॉली भरतात. आणि इकडं चालू आहे आमचं कोंबड्याचं खुरडं साफ करायचं काम. मंडळी, आता खत भरायला माणसांची कमीच नाही. हा हे पहा इथं, हे पहा आमचे माणसं कामदार. हे बघा, ही पोरगीचा पाय दुखतोय म्हणून घरी थांबली होती आज शाळेतून. काल पळता पळता पाय मुरगाळला म्हणून. आणि पाहिलं का आता इथं काय चालू आहे. आणि हा पहा आमचा छोटा शेतकरी, हा तर इतक्या वेळचा वरडत होता बाहेर यायसाठी, त्याला कोंडून घेतलं होतं. शिवांश, अय ए शिवांश, पायाला लागन बाळा ते, शिव पायाला लागन राजा ते. काय करतो तू? तुम्ही दोघांनी भरला एवढा टेलर? <laughs> हा म्हणते बाई. हे बघा आता इथं हा सगळा आपला ओपन गोठ्यातला खताचा टेलर जो आहे तो भरून झालेला आहे. हे बघ, आता ट्रॅक्टरची वाट पाहायची आणि मग हे खत जाऊन द्यायचं. कसं पावडरीवाणी झालंय ना. हे पहा मंडळी, आता ट्रॅक्टर आलेला आहे आपला ट्रॉली घेऊन जायला. ओ भाऊजी, अरे एवढं शिक लावलाय, ह्यो सांडायचं नाही का? होय, हा शिक सांडायचा नाही का आता? नाही, जाऊन द्या मग. हे बाय, ही घेऊन चालला आता ट्रॅक्टर बाहेर. तर मंडळी, अशा प्रकारे आपला ओपन गोठ्यातील, मुक्त गोठ्यातील शेणखत जे आहे ते सगळं भरून झालंय. बघा गोठा एकदम साफसुथरा झालाय. हे बघा, जवळपास छोटाले 1.5 टेलर खत जे आहे, 1.5 1.75 टेलर खत आपल्या ओपन गोठ्यामध्ये इथं निघालेलं आहे. आता याच्यामध्ये गाया मोकळ्या करून देणार आहे आम्ही. हे पहा मंडळी, गाया सोडल्या आपण लगेच ओपन गोठ्यामध्ये. ओपन गोठा कसा एकदम मस्त साफसुथरा झालाय. मी आजचा पहिला व्हिडिओ जो पोस्ट केला होता तर त्या व्हिडिओला कमेंट आलेल्या होत्या की ती ताई एवढा मोठा गोठा आहे म्हणे आणि गोठ्यामध्ये 2-4च गाय आहे. तर मंडळी, ज्यावेळेस गोठा बांधला त्यावेळेस बऱ्याच गायी होत्या, जवळपास 7 ते 9 गायी जवळपास आमच्या लहान मोठ्या धरून सगळ्या होत्या. तर त्यामुळे एवढा मोठा ओपन गोठा आम्ही त्यावेळेस बांधलेला होता. आणि आता काही कारणास्तव आम्ही मध्यंतरी गाई ज्या आहेत त्या कमी केल्या होत्या, कारण शिवांश पण लहान होता आणि बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी होत्या त्यामुळं. तर आता हळूहळू सगळ्या गोष्टी सेटल होत आहेत आणि त्यामुळं आम्ही आता चाललंय 2026 मध्ये हळूहळू गाई ज्या आहेत त्या आम्ही परत वाढवणार आहेत, कारण आम्हाला गायांशिवाय करमत नाही. हे बघा, पण आमच्या इकडे पाण्याअभावी आणि चाऱ्याअभावी 10 ते 12 गाई याच्यापेक्षा जास्त गाई आम्ही सांभाळू शकत नाही. तर आमचं टार्गेट आहे आता सध्या लहान मोठ्या धरून ह्या 4 आहेत आणि तिकडं एकदम छोटी 1 महिन्याची कारवड आहे, तर ती धरून अशा 5 गाई गुरं आमच्या आहेत. तर हळूहळू ते आम्ही वाढवायला सुरुवात करणार आहे.